श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास श्रावणातल्या तिसऱ्या सोमवार निमित्त जाणून घेणार आहोत, कारण उद्या आहे श्रावणातला तिसरा सोमवार. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारला विशेष असं महत्त्व असतं, पण त्यातली त्यात तिसरा श्रावणी सोमवार म्हटलं तर थोडासा विशेष मानला जातो. ज्यांना प्रत्येक सोमवारचं व्रत करणं शक्य होत नाही ते श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारचं देखील व्रत करत असतात. जर तुमची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही ते करू शकतात. या व्यतिरिक्त बऱ्याचदा असं होतं की उपवास करण्याची इच्छा असते, पण काही कारणास्तव मेडिकल इश्यूमुळे आपल्याला उपवास करणं शक्य होत नाही, तर मग उपवास नाही केला तरीही चालेल, पण तरीही सेवा मात्र आपण नक्कीच करायला हव्या. आता मासिक धर्म असेल तर तुम्ही सेवा करू शकत नाही, पण नामजप नक्कीच करू शकतात. आता उद्या श्रावणातला तिसरा सोमवार आहे आणि उद्या आपल्याला एक छोटंसं काम करायचं आहे, जे केल्याने अर्थातच आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी मदत मिळणार आहे. आपण जे काही सेवा, ज्या काही उपाय करत असतो ते सगळं काही आपण मनापासून केलं, विश्वासाने केलं तर निश्चितच त्याचा सकारात्मक अनुभव आपल्याला पाहायला मिळतो. तर उद्या आपल्याला सेवा काय करायच्या आहे, तर दर सोमवारी आपण जसं अभिषेक करत असतो तसं तुम्ही शंकराच्या पिंडीवर रुद्राभिषेक करू शकतात. भगवान शंकरांची 108 नामावली जी स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकात दिलेली आहे ती म्हणूनही तुम्ही अभिषेक करू शकतात. अशा पद्धतीने अभिषेक केल्यानंतर आपल्याला शिवमहिम्न स्तोत्र देखील वाचता येणार आहे. या व्यतिरिक्त द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आहे, जी तुम्हाला भगवान शंकरांची सेवा करणं सोपं जाणार आहे, ती सेवा तुम्ही अर्थात करू शकतात. आता भगवान शंकरांची सेवा सकाळी करावी, दुपारी करावी की संध्याकाळी, तर हे बघा, तुम्ही अगदी पहाटे देखील सेवा करू शकतात आणि प्रदोष काळामध्ये देखील सेवा करू शकतात. प्रदोष काळाला विशेष असं महत्त्व असतं, त्यामुळे प्रदोष काळामध्ये जर तुम्ही सेवा केली तर निश्चितच त्याचं जे फळ आहे ते आपल्याला दुपटीने मिळत असतं असं म्हटलं जातं. त्यामुळे नक्कीच प्रदोष काळामध्ये तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता सेवा ज्या काही आहे त्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेला आहे, पण उद्या आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. तो जर तुम्ही श्रावणात केला आणि त्यातली त्यात श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी केला तर निश्चितच त्याचा जो काही सकारात्मक बदल आहे तो तुम्हाला स्वतः पाहायला मिळणार आहे. तर तो उपाय करण्यासाठी तुम्हाला भगवान शंकरांच्या मंदिरातच जायचं आहे. घरी करू का, तर नाही, तुम्हाला हा उपाय जो आहे तो मंदिरातच जाऊन करायचा आहे. आता मंदिरात जाताना जे काही तुम्हाला पूजा साहित्य न्यायचं असेल ते अर्थात तुम्ही तुमच्या इच्छेनुसार नेऊ शकतात. आता मंदिरात गेल्यानंतर काय करायचं, तर जी काही पूजाविधी असणार आहे ती तुम्ही त्या ठिकाणी करून घ्यायची आहे आणि मंदिरातून परत येत असताना भगवान शंकरांच्या मंदिरातून काही गोष्टी तुम्हाला उचलून तुमच्या घरी घेऊन जायच्या आहे. त्या केल्याने निश्चितच शिवलहरी ज्या आहे त्या तुमच्या घरी येणार आहे आणि कायमस्वरूपी तुमच्या घरात वास्तव्य करणार आहे. तर अशा कुठल्या गोष्टी आहे ज्या तुम्हाला उचलून आणायच्या आहे, तर बघा, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, उद्या श्रावणातला सोमवार आहे. प्रत्येक जण भगवान शंकरांच्या पिंडीवर बेलपत्र अर्पण करणारच आहे. तुम्हाला देखील अर्पण करायचं आहे. काही जण 108 करतात, काही जण 1008 करतात. तर कमीत कमी एवढी जरी आपल्याला शक्य झाले नाही तर कमीत कमी 11, 21 किंवा तेही शक्य झालं नाही तर कमीत कमी एक बेलपत्र का होईना आपल्याला अर्पण करायचं आहे.
आता आपण जेव्हा बेलपत्र अर्पण करणार आहोत तेव्हा आपल्याला मंदिरातून जेव्हा निघायचं आहे तेव्हा आपल्याला ते बेलपत्र उचलायचं आहे. आता हे बेलपत्र तुमचंच असायला हवं असा काही या ठिकाणी नियम नाही. कुठलंही एक बेलपत्र तुम्हाला त्या ठिकाणचं उचलून तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. त्यासोबतच त्या ठिकाणी वाहिलेलं जे बेलफळ आहे ते देखील तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. भगवान शंकरांना सोमवारच्या दिवशी धोत्राची फुलं, धोत्राची फळं या व्यतिरिक्त बेलपत्र, त्यासोबतच बेलफळं देखील अर्पण केली जातात. गोकर्णाचं फूल अर्पण केलं जातं. विविध प्रकारच्या गोष्टी अर्पण केल्याने काय फळ मिळतं हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. ते तुम्ही ऐकलं असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, नसेल ऐकलेलं तर तुम्ही ते ऐकू शकतात. तर आता बघा, त्या ठिकाणी जे बेलफळ अर्पण केलेलं आहे ते बेलफळ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आता ते तुम्ही अर्पण केलेलं असू द्या किंवा दुसरं कोणीही अर्पण केलेलं असू द्या, ते तुम्हाला आणायचं आहे. आता ते घरी आणल्यानंतर काय करायचं, तर हे जे बेलफळ आहे ते आपल्याला आपल्या हॉलमध्ये सहजासहजी कोणाच्या नजरेस पडणार नाही अशा ठिकाणी ते ठेवायचं आहे. बघा, कुठल्याही दिशेला ठेवा, असं स्पेसिफिक कुठलीही दिशा या ठिकाणी नाही, तुम्ही कुठल्याही ठिकाणी ते ठेवू शकतात. पण हे बेलफळ जेव्हा आपण घरामध्ये ठेवणार आहोत तेव्हा निश्चितच निगेटिव्हिटी जी आहे ती आपल्या घरात प्रवेश करणार नाही. मग भगवान शंकर म्हटलं ना तर भगवान शंकरांची मंदिरं जी असतात सहसा स्मशानभूमीजवळ असतात आणि अशा या भगवान शंकरांचं आवडतं बेलफळ जर आपण आपल्या घरामध्ये ठेवलं तर निश्चितच आपल्या घरामध्ये कुठली वाईट बाधा टिकू शकत नाही, असेल तर ती निघून जाईल आणि घरामध्ये कोणी प्रवेशही तशा प्रकारची शक्ती करणार नाही. या व्यतिरिक्त घरात अनेक प्रकारच्या व्यक्तींचा वावर आपल्या घरामध्ये होत असतो, बाहेरच्या असतात, ओळखी अनोळखी बऱ्याच वेळेस असं होतं. तर बघा, जी व्यक्ती घराच्या बाहेरून आपल्या आत प्रवेश करते ती निश्चितच जी निगेटिव्हिटी घेऊन येते ती देखील संपण्यासाठी ह्या बेलफळामुळे मदत मिळणार आहे. त्यामुळे अशा प्रकारचं बेलफळ तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायचं आहे. आता बेलफळ ठेवायचं, त्याची काही पूजाविधी करायची का हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल तर त्याची पूजाविधी करण्याची गरज नाही. ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. ओलं जर असलं तर बघा, शंकराच्या मंदिरात जल वगैरे सातत्याने अर्पण केलं जातं. जर ते ओलं झालेलं असेल तर ते कोरडं करून घ्यायचं आहे आणि मग एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ते गुंडाळून तुम्ही ठेवू शकता. त्याचं कारण असं की आता ह्या वातावरणामध्ये थोडीशी चाचणं वगैरे फिरतात आणि त्यामुळे आपल्याला त्याचा त्रास नको म्हणून ते एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत गुंडाळून तुम्ही तुमच्या हॉलच्या कुठल्याही दिशेला ते ठेवून द्यायचं आहे. हा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हे किती दिवस ठेवायचं, तर जर समजा तुम्हाला वाटलं की ते बेलफळ खराब होत आहे तर मग ते तुम्ही उचलून पाण्यामध्ये प्रवाहित करा किंवा निर्माल्यात टाकून द्या. त्याऐवजी पुढच्या सोमवारी तुम्ही दुसरं बेलफळ घेऊन या. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. पण जोपर्यंत ते खराब होत नाही तोपर्यंत नक्कीच ते तुम्ही घरामध्ये ठेवू शकतात. त्यानंतर बेलपत्राचं काय करायचं, तर हे जे बेलपत्र आहे ते बेलपत्र आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय असं 3 पानं असतात बेलाला, त्या एका पानावर ओम, दुसरा नम आणि तिसऱ्यावर शिवाय असं लिहायचं आहे. आणि हे जे बेलपत्र आहे ते आपल्याला तिजोरीमध्ये किंवा जिथे तुमच्या महत्त्वाच्या गोष्टी असतात, दागदागिने असतात, कागदपत्र असतात महत्त्वाचे, त्या ठिकाणी म्हणजे काय तर मौल्यवान वस्तू ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी तुम्हाला हे ठेवायचं आहे. आता हे किती दिवस ठेवायचं, तर हे देखील तुम्ही पुढच्या सोमवारपर्यंत ठेवू शकतात किंवा तुम्हाला जेव्हा वाटणार आहे तेव्हा ते तुम्ही काढून निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकतात आणि त्याऐवजी पुन्हा एक बेलपत्र अशा पद्धतीने ठेवू शकतात. तर स्वामी भक्त हो, या दोनही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहे. दोनही उपाय अतिशय सोपे आहे. पुरुष, महिला, विद्यार्थी, वृद्ध व्यक्ती कोणीही हा उपाय सहज करू शकतो. कोणासाठीही नियम नाही, पण हा उपाय केल्याने निश्चितच जर आपल्या घरातील निगेटिव्हिटी संपणार असेल आणि आपण जे काही काम करत आहोत त्याला जर यश मिळणार असेल तर हा उपाय करून पाहायला हरकत नाही. बघा, कष्टाला पर्याय नाही, प्रत्येकाला कष्ट हे करावेच लागतात. एखादा उपाय केल्याने आपोआप आपल्याकडे कुठलीही धनसंपत्ती येत नाही किंवा चमत्कार आपल्या आयुष्यात घडत नाही, पण उपाय केल्याने, सेवा केल्याने आपल्याला नशिबाची साथ मिळायला सुरुवात होते. जे अडथळे आहे ते दूर होण्यासाठी मदत मिळते. त्यामुळे आपले कष्ट आणि नशिबाची साथ या दोनही गोष्टी जर आपण केल्या तर निश्चितच आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला सापडणार आहे. तर हे दोनही उपाय तुम्ही करून बघा आणि त्याचा काय अनुभव मिळतो हे तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. यासोबतच श्रावण महिन्याचे आता अगदी थोडेसेच दिवस उरलेले आहे आणि या श्रावणामध्ये आपली जी रत्नांची ऑफर चालू आहे ती फक्त आणि फक्त एक रत्न 999ला मिळत आहे. आता थोडेच दिवस शिल्लक असल्यामुळे रत्नही थोडेच शिल्लक आहे, त्यामुळे लवकरात लवकर या संधीचं सोनं करण्यासाठी तुमच्या राशीनुसार तुम्ही रत्न ऑर्डर करू शकता. जर तुम्हाला तुमची राशी माहीत नसेल तर आपल्याकडे कुंडली मार्गदर्शन देखील फक्त आणि फक्त 121 रुपयांमध्ये केलं जातं. तुम्हाला जर रत्न हवा असेल, तुमची कुंडली काढून घ्यायची असेल तर निश्चितच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि तुमचा जो काही रत्न आहे तो तुमच्या घरी घेऊन जा. तर चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.